सोलापुरातील एम जे प्रथम मानवसेवा संस्थेच्या वतीनं श्री क्षेत्र मार्डी इथं कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त महापूजा करण्यात आली.
सोलापुरातील एम जे प्रथम मानव सेवा संस्थेच्या वतीनं कुलदैवत श्री मार्कंडेय ऋषी महामुनींच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून श्री क्षेत्र मार्डी येथील श्री मार्कंडेय तपोभूमी इथं श्री मार्कंडेय महामुनींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून शिवलिंग अभिषेक, होमहवन आणि महापूजा करण्यात आली. तसंच प्रसाद वाटप करण्यात आलं. मार्डी इथं श्री मार्कंडेय महामुनींचं सुमारे पाचशे वर्षांपूर्वीचं प्राचीन मंदिर असून या ठिकाणी दरवर्षी सोमवती अमावस्येला मोठी जत्रा भरते. इथं श्री मार्कंडेय महामुनींची पाषाण मूर्ती असून या दिवशी विविध महापूजा आणि धार्मिक कार्यक्रम केले जातात. या प्रसंगी अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा, महेश जिंदम, श्री यमाई देवी आणि मारुती मंदिरचे विश्वस्त विष्णू जगताप, शिवाजी गुरव, अखिल भारतीय विश्व हिंदू परिषद मार्डीचे विठ्ठल कदम, तानाजी साळुंखे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोहन तलकोक्कुल, मोहन वड्डेपल्ली, श्रीनिवास आडम, अमर चिलवेरी, नंदू येमूल, किरण विडप यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं पौरोहित्य पुरोहित सतीश पोला पंतुलू यांनी केलं.
यज्ञेन कल्पतां ऋतं च मे सामं च मे सोमं च मे यजुश्च मे निष्ठां च मे तपश्च मे ऋतश्च मे व्रतश्च मे अहोरात्रया व्रतं च मे यज्ञेन कल्पतां धर्वाच्च मे वर्षाच्च मे त्रविच्च मे त्रविच्च मे नित्यवाच्च मे नित्यच्च मे वृद्धाच्च मे। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्।
मार्कंडेय जयंतीनिमित्त मार्कंडेय तपोभूमीच्या इथे होमहवन करून सर्व सोलापुरातील नागरिकांचा आरोग्य नीट राहावं व त्यांच्या घरात सुख समृद्धी राहावी अशा चांगल्या स्वच्छ भावनेने एम जे मानवसेवा प्रतिष्ठानच्या वतीने निरंतर मागील अनेक वर्षापासून मार्कंडेय तपोभूमी इथे येऊन मार्कंडेची प्रचार ह्या एम जे मानव संस्थेनं केलेला आहे सोलापुरात. आज पद्मशाली समाजाचे अनेक लोक या तपोभूमीवर येतात. आज आत्ताच कळलं की नवीन इथं मूर्ती स्थापना करणार आहेत, कारण सोलापुरातल्या लोकांनाही हे मोहन तलकोकुल ह्यांच्यामुळं हे स्थान इथं मार्कंडेचं आहे असं कळलंय. आणि यांच्या खरोखरच मोहन तलकोकुल यांच्या प्रयत्नानं आज इथं पुन्हा नवीन ह्या पद्धतीने इथं मार्कंडे मंदिराचं काम सुरू आहे, मंदिर बांधण्याचा, आणि एक नवीन मूर्ती इथं प्राणप्रतिष्ठा स्थापना होणार आहे. आणि मी खरोखरच मोहन तलकोकुल यांना मनापासून धन्यवाद बोलतो व असंच तुमच्याकडनं समाजासाठी सेवा.